देव वेडावला आणि वैकुंठ सोडून, वैकुंठ म्हणजे आपली स्वरूप स्थिती सोडून तो मी भक्त तू देव या स्वरूपाला प्राप्त झालेला आहे. अशा प्रकाराने आता इथून पुढे या श्रीमद भागवताचं जे हृदय आहे तो दशमस्कंद आहे आणि या दशमस्कंदातील हृदय, या देहातील प्राण म्हणजे ही रास पंचाध्याय आहे. त्या रास पंचाध्यायचं चिंतन आपल्याला करायचं आहे. थोडं चिंतन चिंतनही आहे, यदा कदाचित कंटाळाही येईल, पण ते चिंतन अतिशय महत्त्वाचं आहे. मध्ये मध्ये आपण थोडंसं भजन घेऊ. पण रास म्हणजे काय? हे रास सामान्य नाही आणि सांगणारी व्यक्तीसुद्धा सामान्य नाही. एरवी विषय जिनोने जन्मले ते शुकाधिक दादुले, ते विषय वाणिता झाले भाट जयाचे. आयुष्यामध्ये ज्यांनी कधी विषयाला स्पर्शच केला नाही, जन्मतेने प्रसंगे श्री देहाशी शिवणे अंगे तेथोनी जन्म अवघे सोहळे केजे.
जन्म अवघे सोहळे कीजे,
जन्मताच ज्यांचा फक्त केवळ श्रीदेहाशी संबंध आला आणि पुढे सगळं आयुष्य सोहळ्यामध्ये गेलं, ते परमहंस परिव्राजकाचार्य शुकदेव मुनी या भगवान परमात्म्याच्या विषयाचं वर्णन करतात. सामान्य विषय नाही, वक्ताही सामान्य नाही. आणि म्हणून स्वतः ही जी रासलीला आहे अत्यंत अद्भुत आणि रहस्यमय लीला आहे. आपल्याला माहिती आहे ही रासलीला भगवान परमात्म्याने ज्या गोपींनी भगवान परमात्म्याच्या अत्यंत अनन्य भावाने सेवा केली त्या गोपिकांना आपल्या ब्रह्मसुखाचा आनंद देण्यासाठी भगवान परमात्म्याने केलेली ही एक अलौकिक आणि दिव्य लीला आहे. सामान्य दृष्टीच्या मनुष्याला ती समजू शकत नाही, म्हणून सामान्य बुद्धीचा मनुष्याला कामलीला म्हणेल, पण ही लीला म्हणजे कामदेवाचा पराभव आहे. सर्व देवांचा अभिमान नष्ट करणं सोपं आहे, पण कामदेवाचा अभिमान नष्ट करणं अतिशय अवघड आहे. कारण या कामाचा प्रभाव सगळ्या देवांच्या वरती आहे. कामाने कोणाला सोडवलं नाही महाराज. हा, कामाजी कोतवाल्याने नागविले बहुतांशी, हरिहराची आबरू घेतो भय नाही त्याशी.
भय नाही असे
त्याने कोणत्याच देवाला सोडलेलं नाही. म्हणून देवांचा पराभव केला तरी पण कामदेवाला असं वाटलं मी कामदेव आहे, माझा सगळ्यांच्यावरती प्रभाव आहे, मलाही एकदा या भगवान परमात्म्यावरती माझा प्रभाव दाखवायचा आहे. आणि म्हणून या कामदेवाचा पराभव या रासलीलेच्या माध्यमातून होणार आहे. ज्याला ब्रह्मादिकांना जिंकता आलो तो कामाला जिंकेलच असं नाही, कारण कामाचा प्रभाव देवांवरती नाही, सकल ब्रह्मांडावरती आहे. म्हणून काम काम म्हणजे काय, तर कामाची व्याख्या पंचदशिकार विद्यारण्य मुनी सांगतात. इदम मे स्यात् इदम मे स्यात् इति इच्छा कामशब्देता. मला हे हवं आहे. कामशब्दाचा अर्थ संकुचित केवळ विषय वासना हाच न घेता अंतःकरणातील जी इच्छा आहे, हे मला हवं आहे, हे मला हवं आहे, याला काम म्हणतात. आणि म्हणून काम भगवान परमात्म्याला निर्माण झाला. आशा उपजली वामन अनंताशी, नीच वामनत्व आले त्याशी. साक्षात भगवान परमात्म्याला इच्छा झाली त्रिपाद भूमीची, त्याला वामनत्व व्हावं लागलं. आणि म्हणून लोकांचा आक्षेप आहे की परमात्म्याने गोपिकांसोबत असं करावं का? हा परमात्मा विवाहित आहे आणि त्याने गोपिकांसोबत स्वच्छंद क्रीडा करणं उचित आहे की योग्य आहे? गोपिका परकीय आहेत, विवाहित आहेत, परमात्म्याने त्यांच्याबरोबर जी क्रीडा केली ती उचित नाही. ही लौकिक बुद्धीच्या लोकांना, प्राकृत बुद्धीच्या लोकांना न पटणारा विषय आहे. पण देवाने असं करायला नको होतं. पण देवाने काय करावं आणि काय करू नये हे आपण सांगणारे कोण? हा, आपला काय अधिकार पडतो? काही माणसं म्हणतात, महाराज सुंदर भागवत झालं बरं का, भागवत चांगलंच आहे, चांगलं होणारच आहे, कोणी जरी असला या ठिकाणी विषय प्राधान्य आहे, वक्ता प्राधान्य नाही. वक्त्याने काही जरी सांगितलं पण भगवंताच्या चिंतनाला सोडून वेगळं काही सांगितलंय का? आणि म्हणून प्राकृत बुद्धीची माणसं त्यांच्या बुद्धीला हे पटणार नाही. देवाच्या सृष्टीतील जड परमाणूचं काय वैशिष्ट्य आहे हे त्यांना जर कळत नसेल, मग अशा बुद्धीच्या लोकांनी म्हणावं का देवाला हे करणं उचित नाही, देवाने असं करावं, देवाने तसं करावं? पण काय करावं? हाणणाऱ्याचा हात धरता येतो पण बोलणाऱ्याचं तोंड धरता येत नाही. शास्त्र सांगतं निरंकुशत्वात तुंडस्य, त्या तोंडाला अंकुश नाही महाराज. एखादा हाणायला लागला तर आपण हात पकडू, पण तोंड पकडता येते का त्याचं? नाही पकडता येत. म्हणून लोकांनी काहीही बोलावं, काहीही लिहावं, पण रासलीलेबद्दल जे आक्षेप घेतलेले जातात त्याचं सगळ्यांचे निराकरण आपल्या पूर्वसरूंनी करून ठेवलेलं आहे. कोणी किती कसाही त्याने शंका कुशंका घ्यावेत, पण सगळ्याचं खंडन या ठिकाणी केलेलं आहे. आपण थोडं चिंतन करा ना, हा ग्रंथ कोणता आहे? हा श्रीमद भागवत आहे. आणि या श्रीमद भागवतामध्ये प्रामुख्याने काय सांगितलेलं आहे? राजा परीक्षिती प्रश्न करतो की मरणासन्न पुरुषाने, ज्याचं मरण जवळ आलेलं आहे, त्याने काय केलं पाहिजे? ग्रंथ काय सांगतो आपल्याला? विषयाचं चिंतन सांगतो का? नाही. मग ज्या ठिकाणी निरोध, मुक्ती याचं विवेचन केलेलं आहे तिथे तुच्छ कामाचं वर्णन असेल का? मुळीच असू शकत नाही. आणि या ठिकाणी कामादिकांचा निशेष नाश आहे. तरावया जना केले भागवत, लोकांचा उद्धार करण्यासाठी भागवताची निर्मिती केलेली आहे, लोकांना विषयासक्त करण्यासाठी नाही. म्हणून गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे.
हिताला जागं होण्यासाठी आपण गीतेचं आणि भागवताचं श्रवण चिंतन केलं पाहिजे. आणि हे सांगणारा हा ग्रंथ आहे. इथे विषयवर्णनाला कुठे स्थान नाही. आज आपण जवळजवळ 6 दिवस झाले ऐकतोय भागवत, कुठे विषयाचं चिंतन आलं का हो? कुठेच नाही. सांगणारे परमहंस परिव्राजकाचार्य आहेत आणि ऐकणारा भगवत साक्षात्कारी श्रोता आहे आणि मरणासन्न आहे. विषयाचं कुठेही चिंतन आलेलं नाही. श्रीमद भागवत म्हणजे काही सामान्य ग्रंथ नाही. अर्थोयम ब्रह्मसूत्राणाम सर्वोपनिषदाम अपि गायत्री भाष्यभूतोसौ ग्रंथोयम अष्टादश संहिता. हा श्रीमद भागवत ग्रंथ हा ब्रह्मसूत्रांचा सार आहे. सर्वोपनिषदांमध्ये ज्याचं गायन केलेलं आहे, गायत्री मंत्रभूषाचा हा गायत्रीचं भाष्य असलेला 18,000 श्लोकाची ही संहिता म्हणजे श्रीमद भागवत आहे. उपनिषदांमध्ये ब्रह्मसूत्रामध्ये विषयांचं कुठे वर्णन आलेलं आहे का? 555 सूत्र आहेत, पण कुठेही विषयाचं वर्णन नाही. उलट वेदांताचा अधिकारी सांगत असताना ज्याच्या अंतःकरणातील मल, विक्षेप आणि आवरण हे तिन्ही दोष निवृत्त केलेले आहेत. मल म्हणजे पाप करण्याची वासना, पाप करण्याची वासना निष्काम कर्माने निवृत्त होते आणि मग तो वेदांताचा अधिकारी होतो. मग उपनिषदामध्ये विषयाचं कुठे वर्णन नाही, वेदांतामध्ये नाही, ब्रह्मसूत्रामध्ये नाही, गायत्री मंत्रामध्ये नाही. मग या श्रीमद भागवता हे त्या सगळ्यांचं जर सार असेल तर या श्रीमद भागवतामध्ये कामवर्णनाला कुठे अवकाश असेल बरे? म्हणून या सगळ्यांचं तात्पर्य म्हणजे श्री भागवता, या भागवतामध्ये कुठेही कामाला जागा नाही. थोडं चिंतन करा ना, या सगळ्यांचं वर्णन करणारा हा श्रीमद भागवत आहे. आणि या श्रीमद भागवताचा एक देश म्हणजे ही रास पंचाध्याय आहे. त्याच्यामध्ये कुठेही कामाचा संबंध नाही. थोडा विचार करा, ग्रंथकर्ता व्यासमुनी आहेत आणि रासलीला सांगणारे परमहंस, परमहंस बर का. हंस कोणाला म्हणतात माहिती का? ज्याला क्षीर आणि निराचा विवेक कळतो. म्हणजे दूध आणि पाणी एकत्र जर केलं तर पाणी बाजूला ठेवून केवळ दुधाचं सेवन करणारा जो आहे त्याला हंस म्हणतात. आत्मानात्मविवेक करणारा जो आहे तो परमहंस आहे. आणि परमहंस परिव्राजकाचार्य आत्मा अनात्मा विचाराच्या अतीत केवळ आणि केवळ फक्त भगवत दृष्टी ठेवणारी श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य शुकदेव मुनी हे रासलीला सांगणारे आहेत. आणि काही ठिकाणी त्यांना बादरायणे म्हटलेलं आहे.
बादरायणस्य पुमान आपत्य इति बादरायणी म्हणजे शुकाचार्य. या ठिकाणी बदरी म्हणजे बोर, आणि ज्यांनी बदरिका आश्रमामध्ये व्यासमुनींच्या पुत्रांनी तपश्चर्या केलेली आहे बादरायणांनी. आणि बादरायण हा शब्द व्यासमुनींची तपोभूमी सांगतो. मग ज्या ठिकाणी तपश्चर्या केली जाते तिथे कामाचा विषयाचा काहीही संबंध नाही. आणि व्यासमुनी हे त्यांचे जे चिरंजीव आहेत त्याच्या जन्मांची कथा आपण पाहिलेली आहे की ते निवृत्तीपरायण जीवन जगणारे आहेत, ज्यांना कौपीन लावण्याचे सुद्धा भान नाही, असे शुकाचार्य विषयाचं वर्णन करतील का? मुळीच करू शकत नाही. जे स्थान आहे ती तपोभूमी, जगत रक्षणासाठी त्यांनी विशाल तप केलेलं आहे. विशाल क्षेत्र ज्याला बद्रिकाश्रम म्हणतात, ती ज्ञानभूमी आहे. आणि व्यासांना तिथेच ज्ञान झालं आणि मग पुढे श्रीमद भागवताची निर्मिती झालेली आहे. प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः, त्या ठिकाणी ज्ञान संपन्न होऊन श्रीमद भागवताची निर्मिती केलेली आहे. स्थानामध्ये विषयाचा संबंध नाही, व्यासांच्या ठिकाणी विषयाचा संबंध नाही. आणि लीलाशुक जे कथन करतात त्यांच्या बाबतीमध्ये जर विचार केला, नानारंभेचे निरूपे शुके नुठिजेची कंदर्पे, रंभादिकांसारखी ऐश्वर्यवती सौंदर्यवती लावण्यवती जरी पुढे आली तरी कुठे कामाला एक किंचित सुद्धा अवकाश नाही, असे शुकाचार्य सांगणारे आहेत. मग कामाचं वर्णन करतील का? आणि या ग्रंथाचा वक्ता विषय जणू जिंकूनच जन्माला आलेला आहे. मायेने मोहित होऊ नये म्हणून त्यांनी साक्षात भगवान परमात्म्याची साक्ष घेतलेली आहे. मग मायेचाच एक अंश काम आहे ना, मग काम कसा बाधित त्यांना बाधा करील हो? आणि या ग्रंथाचा श्रोता जो आहे ना त्यालाही साक्षात मातेच्या गर्भामध्ये भगवंताचा साक्षात्कार झाला होता. एकदा का भगवंताचा साक्षात्कार झाला नाही मला असं म्हणायचं नाही, केवळ भगवंताचं नाम घेतलं ना तरी कामादिकांची निवृत्ती होते. काम क्रोध केले
तो कामाने देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले गररीते, काम क्रोध केले गररीते.
काम क्रोध केले गररीते.